हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. आणि आजचा मेसेज हा दत्तगुरूंचा मेसेज आहे. दत्तगुरूंचा असा मेसेज आहे की तुम्हाला तुमच्या जे खरं सुख आहे, जे समाधान आहे, त्याची ओळख करून देत आहे दत्तगुरू तुम्हाला आणि तुमच्या खऱ्या सुखाची ओळख करून देत आहे. तुमचं सुख कशात आहे त्या खऱ्या सुखाची तुम्हाला ओळख करून देत आहेत दत्तगुरू. आणि हा मेसेज खूप डीप कनेक्ट झाला आणि तुमच्यापर्यंत घेऊन आले. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ही गुरुवंदना करून आपण ह्या मेसेजची जो काही मेसेज आहे, तुमचं खरं सुख जे आहे ते कशात आहे आणि त्या सुखाची कोणती ओळख आहे ती दत्तगुरू तुम्हाला करून देत आहेत, ते बघूया आपण. आणि त्याच्यासाठीचा एक हा मेसेज जेव्हा मला आला तेव्हा मला खूप एक असं सॉन्ग ते कनेक्ट झालं. सुख म्हणजे नक्की काय असतं, जे घर बसल्या मिळतं है की नाही, ते सुख सुख काय आहे, काय सुख आहे जे आपण खरंच आपल्याजवळ आहे पण ते आपल्याला अनुभवता येत नाही आहे, घेता येत नाही आहे. समाधान आपल्याजवळ आहे पण ते आपल्याला अनुभवता येत नाही. तर त्या सगळ्याची एक ओळख दत्तगुरू तुम्हाला अगदी जवळून करून देत आहेत. तर बघूया काय मेसेजेस देत आहेत ते. आणि thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much. खऱ्या सुखाची ओळख करून देत आहेत दत्तगुरू तुम्हाला, खऱ्या सुखाची ओळख करून देत आहेत Dattaguru. Thank you, thank you, thank you so much. Dattaguru तुम्हाला तुमच्या खऱ्या सुखाची ओळख करून देत आहेत. Thank you so much. <laughs> हा मेसेज खूप डीप, म्हणजे मला जेव्हा मेसेज आला तेव्हाच मला एक वेगळाच एक असं क्लिक झालं की आजपर्यंत खऱ्या सुखाची ओळख करून देत आहे दत्तगुरू तुम्हाला. का दत्तगुरू तुम्हाला खऱ्या सुखाची ओळख करून देत आहेत? कारण तुम्ही आज तुम्हाला जे वाटते की खरं सुख आणि खरी संपत्ती, खरं समाधान जे आहे ते पैशामध्ये आहे किंवा धन दौलत आणि आपलं सगळं मान प्रतिष्ठा ह्या सगळ्यामध्ये आपलं सुख दडलेलं आहे, आपलं समाधान आहे. तर हे समाधान खूप असं जेव्हा आपण खरंच मी असं स्ट्रॉंगली असं हे न सांगेन की कॉन्फिडन्सनं ज्या वेळेला आपण अध्यात्मामध्ये प्रवेश करतो किंवा ध्यानामध्ये प्रवेश करतो आणि जेव्हा एका असा प्रवास आपल्या आयुष्यात सुरू होतो जो मी आपल्यातला मी संपवतो आणि एक अशी जर्नी येते जिथं निस्वार्थ असतं, निरपेक्ष असतं, फक्त प्रेम असतं, फक्त समर्पण असतं आणि फक्त अशी एक भक्ती असते जिथं काहीही कशाचीही म्हणजे काहीही नाही, तुमच्यासमोर ढिगाणं असं सोनं नाणं पैसा संपत्ती धनसंपत्ती आणून टाकली तरी तुमच्यात मोह उत्पन्न होणार नाही.
इतकं मोठं ज्ञान आपल्याला दिलं जातं जेव्हा आपण अध्यात्माशी आणि ध्यानाशी कनेक्ट होतो. आणि तेच मला हा मेसेज जेव्हा क्लिक झाला तेव्हा मला असंच हे होत होतं की खऱ्या सुखाची तुम्हाला ओळख करून देत आहे दत्तगुरू. दत्तगुरू तुम्हाला हेच सांगतायत की हे या सगळ्यामध्ये कुठंतरी तुम्ही अडकून पडत होता, की तुम्हाला असं वाटत होतं की मटेरियलिस्टिक जग, मटेरियलिस्टिक सुख आणि संपत्ती आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुख आहे. तर हे सुख नाही आहे, ह्या जीवनोपयोगी गोष्टी आहेत ज्या जीवनाला, जे आयुष्य जगायला लागतात त्या ह्या गोष्टी आहेत. हे तुमचं सुख नव्हे. सुख म्हणजे काय आहे हे तुम्हाला खऱ्या अर्थाने दत्तगुरू शिकवतायत की सुख काय आहे. तर सुख आता हे या तुम्हाला खरं म्हणजे अगदी जवळून तुम्हाला अनुभवायला मिळेल की सुख म्हणजे नक्कीच ज्या वेळेला तुम्ही अंतरातनं समाधानी आहात, ज्यावेळी तुम्हाला समाधानाची झोप लागते, समाधानानं तुम्ही सगळं तुमची हेल्थ चांगली आहे, तुमची फॅमिलीची हेल्थ चांगली आहे, तुम्ही समाधानी आहात आणि तुम्ही जेव्हा एखाद्याच्या मुखात घास घालताय, एखाद्याला तुम्ही अन्नदान करताय किंवा मदत करताय, तुमच्याकडे जे काही आहे, असं दत्तगुरू नाही म्हणत की आहा एवढं खूप काही तुम्ही कुणाला तरी दान द्या किंवा हे करा. तुम्ही साधी सेवा करताय, तुम्ही एखाद्याची एखादी वस्तू उचलून जरी दिला तरी सुद्धा ही सेवा आहे. तुम्ही आई वडिलांची सेवा करताय, तुम्ही लेकरांची, लहान मुलांच्यासाठी काहीतरी करताय, तर हे समाधान आहे, हे सुख आहे. आणि ह्या सुखाची ओळख तुम्हाला ते करून देत आहेत, कारण ह्यामध्ये सुख नाही आहे, हा उपयोग आहे, हा जीवनोपयोगी आहे, याच्याशिवाय आयुष्य चालत नाही, हे ते तुम्हाला सांगतायतच. कारण आयुष्यात खऱ्या सुखाची ओळख करून घेताना खरं सुख वेगळं आहे आणि जे टेम्पररी सुख आहे ते म्हणजे प्रॉपर्टी, पैसा आणि धनदौलत आणि हे सगळं हे टेम्पररी आहे, हे काय परमनंटली सुख नाही आहे. तर परमनंटली जे सुख आहे जे तुम्हाला तुमच्यापर्यंत नेऊन पोचवतं, परमेश्वरापर्यंत पोचवतं, तुमची कर्म शुद्ध करतं, तुम्हाला एका चांगल्या मार्गावर घेऊन जातं, ते सुख म्हणजे तुमचं आत स्वतःशी जोडलं जाणं, तुमचं स्वतःशी जोडलं जाणं. आणि ह्या खऱ्या सुखाची तुम्हाला दत्तगुरू ओळख करून देत आहेत, ते तुम्हाला तुमच्याशी जोडतायत. तुम्हाला ह्या अशा जगापासून म्हणजे तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये जे दुःखी होता, जे तुम्हाला असं वाटतं की हे माझ्याकडं नाही आहे, पैसा माझ्याकडं नाही आहे, प्रॉपर्टी माझ्याकडं नाही आहे, मी दुसऱ्यांसारखं खूप छान राहू शकत नाही, गाडी, बंगला, प्रॉपर्टी, हे ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडं नाही आहेत, पण तुमच्याकडं जे सुख आहे ते ज्यांच्याकडं आहे, गाडी, बंगला, पैसा, प्रॉपर्टी आहे, पण त्यांच्याकडं जे सुख तुमच्याकडं आहे ते सुख त्यांच्याकडं नाही आहे आणि त्यांच्या त्या प्रॉपर्टीनं ते सुख ते विकत घेऊ नाही शकत, असं तुम्हाला दत्तगुरू सांगतायत. आणि दत्तगुरूंचा हा मेसेज आहे, खूप स्ट्रॉंग मेसेज आहे. Thank you, thank you, thank you so much Dattaguru. आणि खरंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप स्ट्रॉंग मेसेज आहे, कारण पैसा आणि प्रॉपर्टी आणि धनदौलतीनं सुख शांतता, समाधान विकत घेता येत नाही. खरंच परमनंटली जे सुख आहे, जे तुम्हाला तुमच्यापर्यंत जोडलं, मी दत्तगुरूंपर्यंत तुम्हाला जोडलं जाईल आणि दत्तगुरूंच्यातलं आणि तुमच्यातलं प्रेम एकरूप होईल, तुम्हाला एकरूप करेल, दत्तगुरूंच्या भक्तीशी एकरूप करेल. ते सुख तुमच्याकडे आहे, त्या सुखाची तुम्हाला ते ओळख करून देत आहेत, त्या सुखाला ते जागं करायला तुम्हाला सांगतायत की ते सुख असं जगातल्या ह्या सगळ्या ह्याच्यापेक्षा तू श्रीमंत आहेस हे तुम्हाला सांगतायत. कारण हे तर तुम्हाला ते देणारच आहेत, हे तर तुम्हाला ते देणारच आहेत. कारण आयुष्यात हे आणि आत्तापर्यंत जेव्हा हे तुमच्याकडं नव्हतं त्यावेळेला तुम्हाला असं वाटत होतं, हाही मेसेज खूप स्ट्रॉंग मेसेज आहे, तुम्हाला असं वाटत होतं की तुमच्याकडं हे नाही आहे, पण आता असं एक सुख तुम्हाला, एक आत्मिक सुख तुम्हाला ते देत आहेत, ज्यावेळी तुमच्याकडे हे सगळं असणार आहे भरभरून, पण त्या आत्मिक सुखापेक्षा तुम्हाला याचं काहीही वाटणार नाही. नाही आहे हे काहीच नाही, हे म्हणजे हे असलं तरी आणि नसलं तरी ह्याबद्दल नाही, हे आयुष्यात पाहिजे पण त्याचा मोह नको आहे, मोह नको असं दत्तगुरू तुम्हाला सांगतायत. ही मोह आहे, ही माया आहे आणि ह्या मायेमध्ये तू अडकायचं नाही आहेस. तर सुख, आत्मिक सुख काय आहे, आत्मिक जे तुझं ज्ञान आहे, जे आतून तुला सुख, समाधान, शांत ठेवतंय, तुला रात्रीची झोप छान लागते, तर हे सुख तुमच्यातलं ते जागं करतायत. तुमच्यातलं मोह, माया, स्वार्थ, अहंकार संपवतायत आणि तुमच्यातलं एक प्रेम जागं करतायत, तुमच्यातली माया जागी करतायत, तुमच्यातली एक अशी ऊर्जा जी पॉझिटिव्ह आहे ती जागी करतायत आणि ह्या सगळ्या मोहजालापासून तुम्हाला बाजूला करून तुम्हाला एका अशाच आत्मिक समाधानापर्यंत नेऊन ते असं हे करतायत, ते अशा सुखाची ओळख करून देतायत जे सुख तुम्हाला खूप पॉवरफुल बनवते आणि तेच सुख तुम्हाला असं एक वेगळीच एनर्जी खूप मोठी क्लिक झाली. Thank you so much Dattaguru. तर बघूया, हां हे बघा, मी तेच म्हणत होते, हा सुख असं तुम्हाला असं गिल्ट वाटते, गिल्ट वाटते तुमच्याकडनं. मी तुम्हाला इथं हेही सांगेन की तुमच्याकडनं एखादी तुमची प्रॉपर्टी राहून घेतलेली असेल, तुमचा पैसा घेतलेला असेल, कुणी तुम्हाला चीट केले, तुम्हाला फसवले, तुम्हाला फसवून गेलेलं असेल, कुठंही तुम्हाला म्हणजे कुठल्याही ह्याच्यामध्ये असेल, तुमच्या फॅमिली लाईफमध्ये असेल, रिलेशनमध्ये सुद्धा तुम्हाला फसवलं गेलेलं असेल, तर ते सुद्धा इथं तुम्हाला दत्तगुरू सांगतायत की हे फसवणं, ज्यानं फसवला तो त्याच्या कर्माने हे गेला, पण तुम्ही त्या परिस्थितीत सुद्धा परमेश्वरावरचा विश्वास सोडलेला नाही आहे, स्ट्रॉंगली तुम्ही उभं राहिलाय आणि ह्या सगळ्या मोहजाळापासून तुम्ही बाहेर आलाय, स्वतःच्या आत्मिक तुमच्या शक्तीवर तुम्ही विश्वास ठेवला, परमेश्वरावर विश्वास ठेवला. ह्या यांनी जी चीट केलं यांना माफ करून तुम्ही फॉरगिव्ह करून तुम्ही पुढं गेलाय ना, हे तुमचं सुख आहे आणि ह्या खऱ्या सुखाची तुम्हाला ती ओळख करून देतं. खूप छान आणि स्ट्रॉंग मेसेज आहेत. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि thank you, thank you so much. The chariot. The chariot म्हणजे काय? आजपर्यंत तुमच्याकडं बघा, तुमच्यात पॉझिटिव्हिटी आहे, तुमच्याकडं सकारात्मकता आहे, तुमच्याकडं सगळं सुख आहे, तुम्ही राजा आहात, ते का हँडल करताय तुम्ही सगळं तुमच्याकडं जे आहे ते तुम्ही अगदी छान हँडल करताय, पण तुमचं लक्ष त्याच गोष्टीवर जात होतं जे तुमच्याकडं नाही आहे. मी इथं तुम्हाला तोच मेसेज दिला. तुमचं लक्ष तिथं जात होतं जे तुमच्याकडं नाही आहे, तर ते तुम्हाला दत्तगुरू सांगतायत, तुम्हाला खऱ्या सुखाची ओळख करून देतात. कारण असं एक आत्मिक ज्ञान, असं एक सुख, असं एक समाधान, अशी एक शांतता तुमच्यात दिली आहे परमेश्वरानं. असं ध्यानाशी जोडण्याचा एक मार्ग तुम्हाला दिलाय, असं एक स्पिरिच्युअल गायडन्स तुमच्यापर्यंत पोहोचवला जातोय, मार्गदर्शन तुमच्यापर्यंत दिलं जातंय की ते तुम्हाला वाट दाखवतंय. आणि मी तुम्हाला खूप स्ट्रॉंगली असं मेसेज आहे दत्तगुरूंचा की कुठल्याही मेसेजेसशी कनेक्ट होणं ही परमेश्वराची इच्छा असते, कुठल्याही चॅनलशी कनेक्ट होणं ही परमेश्वराची इच्छा असते, कुठल्याही ग्रंथाशी कनेक्ट होणं, देवापर्यंत जाणं आणि अध्यात्माशी जोडलं जाणं किंवा एका सकारात्मकतेच्या मार्गाशी जोडलं जाणं ही परमेश्वराची इच्छा असते. त्यांनी ती जी सोल आहे तिच्यातला पॉझिटिव्हनेस, सकारात्मकता जेव्हा परमेश्वराशी कनेक्ट होते, तिचं खरेपण कनेक्ट होतं, तेव्हाच ती सोल परमेश्वराशी कनेक्ट होते, हे मी सांगेन तुम्हाला. कारण इथं हाच खूप स्ट्रॉंगली मेसेज आहे. आपण पास्टमध्ये काय केलं हेही आपलं कर्म, आपल्या कर्मानुसार ज्या जे आपल्याला समोर आलेलं असतं हे जोडलं जातं आपल्याला, त्याच्याबरोबर आपण त्याच गोष्टींशी जोडले जातो जे आपले कर्म आहेत. त्यामुळे तुमचे कर्म खूप स्वच्छ, निरपेक्ष, निस्वार्थ आहेत आणि म्हणूनच तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्याशी जोडले गेले, अध्यात्माशी, या चॅनलशी, परमेश्वराशी, ग्रंथांशी आणि या आपल्या सगळ्याच संतांची जी शिकवण आहे, अध्यात्म आहे, ह्या सगळ्याशी तुम्ही जोडले गेलेले आहात. दत्तगुरूंशी जोडले गेलेले आहात, परमेश्वराशी जोडले गेले आहात, स्वामींच्या सेवेशी जोडले गेलेले आहात. सेवा काय आहे, परमेश्वर काय आहे, दानधर्म काय आहे, हे स्वामी आपल्याला शिकवतात, दत्तगुरू आपल्याला शिकवतात आणि त्या मार्गावर तुम्ही पुढे चाला आणि हीच तुमचं खरं समाधान आहे, हे तुमचं सुख आहे आणि हीच तुमची शांतता आहे, हे दत्तगुरू तुम्हाला याची ओळख करून देतात. कारण जे नाही आहे त्याच्यावर तुमचं लक्ष जात होतं, जे तुमच्याकडं आहे ते तुमच्या लक्षात येत नव्हतं, कारण जे तुमच्याकडं आहे ते कुणाकडंही नाही आहे. Thank you so much Dattaguru, धन्यवाद, thank you so much. हे दत्तगुरू तुम्हाला सांगतायत की जे तुमच्याकडे आहे ते कुणाकडेही नाही आहे आणि तुमच्याकडे जे नाही आहे त्याकडे तुमचं लक्ष आहे. तर जे नाही आहे ना, ज्या गोष्टी नाही आहेत असं तुम्हाला वाटते त्याही भरभरून तुम्हाला दिल्या जातील, पण त्यावेळी त्याचं काम, त्याचं हे शून्य असेल, तुमचा दृष्टिकोन किंवा तुमचं हे बघण्याचं त्याच्याकडे शून्य असेल, कारण तुम्हाला त्याचा मोहच नाही आहे, कारण तुमच्यातला मोह सगळा संपला आहे. तुमच्यातलं फक्त एवढंच लक्षात आहे तुमच्या, किंवा एवढंच ज्ञान आहे किंवा एवढंच सुख असं तुमच्या लक्षात आहे की तुम्हाला भक्ती मार्गावर पुढं जायचं आहे, एका अशा मार्गावर तुम्हाला पुढं जायचं आहे जिथं सुख आहे, समाधान आहे, आनंद देणारी वृत्ती आहे, एक अशी भावना आहे जी एकजुटीची आहे, अशी भावना लोकांच्या मनामध्ये उत्पन्न करायची आहे आणि अशी शक्ती तुमच्यामध्ये आहे. कारण एक असं बॉन्ड तयार तुम्ही करू शकता, एक अशी मूठ अशी एक एक हे असते की नाही, ते तयार तुम्ही करू शकता, अशी ताकद तुमच्यामध्ये आहे. ही शक्ती आणि हे खरं सुख आहे, हे दत्तगुरू तुम्हाला त्याची ओळख करू शकता. तुम्ही काय करू शकता. आजपर्यंत तुमचं ह्याच्यावर लक्ष आहे की तुम्ही काय करू शकत नाही, तर दत्तगुरू तुम्हाला त्याच सुखाची ओळख करून देत आहेत की तुम्ही काय करू शकताय हे तुम्हाला ओळख करून देत आहेत. कारण तुमच्यात इतकं पॉवरफुल ऊर्जा आहे, एवढी ताकद आहे की तुम्ही म्हणजे अगदी सहज सहज गोष्टी बदलू शकता, सहज लोकांना एकत्र आणू शकता. जर लोकांना तुम्ही एकत्र आणताय तर त्यांना ज्ञानाचा मार्ग देऊ शकताय, त्यांना अध्यात्माचा मार्ग सांगू शकताय, सेवेचा मार्ग सांगू शकताय, दानधर्माचा मार्ग सांगू शकताय. हे तुम्ही करताय आणि हीच तुमची पॉवरफुल ही जी ताकद आहे, ही ताकद तुमची बाहेर काढताय, सकारात्मकतेचा मार्ग तुम्ही दाखवताय, ही तुमची खरी ताकद आहे आणि खरं सुख काय आहे हे तुम्हाला दत्तगुरू दाखवताय. Thank you so much. हे हँगमॅन आहेच, कारण खरं सुख काय आहे, जोपर्यंत आपण ह्या ऊर्जेमध्ये असतो, ह्या गोंधळामध्ये असतो, मला कुठलं सुख खरंच आहे, मटेरियलिस्टिक गोष्टी पाहिजेत का अध्यात्म खरं आहे का माझं सुख खरं आहे, ह्या सगळ्या गोंधळामध्ये तुम्ही होता. पण शिवशक्तींनी, दत्तगुरूंनी आणि स्वामींनी तुम्हाला इतकं परिपूर्ण केलंय, इतकं ज्ञान देऊन तुम्हाला परिपूर्ण केलंय, इतके तुम्हाला मार्ग दिले, तुम्हाला मेसेजेस दिले आणि तुम्हाला इतकं स्ट्रॉंग आणि पॉवरफुल केलंय की तुम्हाला आता माहित आहे, तुम्ही या सगळ्या हँगमॅनच्या ऊर्जेतून तुम्ही बाहेर आलाय. आता तुम्हाला खऱ्या अर्थानं माहित आहे की तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडं जे आहे ते तुम्हाला बघायचं आहे. तुमच्याकडं सुख आहे, तुमच्याकडं खूप असं सुख आहे जे कुणाकडेही नाही आहे आणि त्या सुखाशी तुम्हाला कनेक्ट व्हायला ते सांगतायत, कारण तुम्हाला ते काहीही कमी पडू देणार नाही आहेत. तुम्हाला जे जे तुम्हाला हवं आहे ते ते त्याच्यापेक्षा खूप पटीनं जास्त तुम्हाला ते देणार आहेत आणि ते देतायत, कारण तुम्ही खूप पॉवरफुल सो आत्मिक ज्ञान तुमच्याकडं आहे आणि एक सेवा करण्याची वृत्ती तुमच्यात आहे. आनंद घेताय तुम्ही ह्या brahmand चा, या निसर्गाचा, सगळ्याचा आनंद तुम्ही घेताय आणि ह्या हँगमॅनच्या ऊर्जेत कुठंतरी तुम्ही तो आनंद म्हणजे आनंद तुमच्यापासून दूर होत होता, त्या आनंदापासून तुम्ही बाजूला होत होता, तर तो पुन्हा तो आनंद तुमच्या आयुष्यात ते घेऊन येत आहेत आणि तुम्ही त्या आनंदाशी कनेक्ट होत आहेत. हे पेज ऑफ कप्स अशी एक ऊर्जा होती जी अशी एक ऊर्जा तुमच्यामध्ये होती जी बालिश, मला असं इथं मेसेज होतोय की ह्या हँगमॅनच्या ऊर्जा, ही हँगमॅनची जशी ऊर्जा आहे तशीच म्हणजे तुम्हाला कुठलंच मोह एक असं असतं की नाही, मोह एक दाखवला जातोय किंवा समोर एखाद्या मुलाला कसं चॉकलेट दिलं जाते किंवा काहीतरी एखादं हे दिलं जाते आणि त्याला खूप असं ते हुरळते असं ते बघितल्यानंतर त्याला खूप असं हे येते ना, काही सांगितलं तर ते करते, तसं एक अशी भावना तुमची अशा मनामध्ये होती. तर हे सगळं असं टेम्पररी आहे आणि हे सुख नाही आहे, हे मोहजाळ आहे. तर त्या मोहजाळातनं तुम्हाला बाहेर काढतायत आणि खरं सुख काय आहे, खरी संपत्ती काय आहे, खरं ज्ञान काय आहे आणि परमेश्वर काय आहे, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला, आणि तुम्ही स्वतः काय आहात, तुम्ही कोण आहात, तुमचा जन्म काय झाला आहे, तुम्हाला काय कार्य करायचं आहे, कोणतं सुख तुमच्या दाराशी येऊन उभं राहिलेलं आहे, त्याला तुम्हाला आत घ्यायचं आहे, त्यात तुम्हाला प्रवेश करायचा आहे, brahmand ची ऊर्जा तुमच्याशी कनेक्ट होते. हे सगळं सुख घेताना ह्या सगळ्या सुखाची ऊर्जा तुमच्यामध्ये फ्लो होते. तर हे काय घ्यायचं आहे हे तुम्हाला dattguru तुम्हाला शिकवतायत आणि हेच याच सुखाची तुम्हाला ते ओळख करून देत आहेत की हे सुख आहे, तुमच्यासारखं सुख कोणाकडंच नाही आहे. आणि तुम्ही अशा सुखामध्ये म्हणजे गोंधळून किंवा गुरफटून पडू नका की हे माझ्याकडं नाही आहे म्हणून तुम्ही दुःखी होऊ नका, असं तुम्हाला दत्तगुरूंचा मेसेज आहे, कारण तुमच्यासारखं सुख कोणाकडेही नाही आहे. Thank you, thank you so much Dattguru. बघा व्हॅनिटी व्यर्थ घालवला वेळ मला, मी तर तेच म्हणलं, मी असा विनाकारण तुम्ही मग वेळ व्यर्थ घालवताय, असा हे विचार करून माझ्याकडे हे नाही आहे, यांनी माझ्याशी हे केलं, माझ्याकडे हे नाही आहे, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचा असा वेळ विनाकारण व्यर्थ गेला. कारण तुमची पॉझिटिव्ह एनर्जी, तुमची सकारात्मकता, तुमची एवढं ज्ञान मग ते व्यर्थ जाते. तर हे व्यर्थ घालवायचं नाही आहे. तुमचं खरं सुख काय आहे, समाधान कुठं आहे, तुमच्यात शांतता आहे, समाधान आहे, दुसऱ्यावर प्रेम करू शकता, स्वतःवर प्रेम करताय तुम्ही, सेल्फ लव्ह करताय, दानधर्म करताय, सेवा करताय, हे खरं सुख आहे तुमचं. कारण त्या सुखापेक्षा वेगळं सुख नाही आहे. घेण्याचं सुख मोठं नसतं, देण्याचं सुख मोठं असतं आणि ते दानच तुम्ही करताय, ते दान तुम्ही करताय, मोठं नाही आहे. खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही करा असं नाहीच आहे. तुमच्याकडे जे आहे त्यातला घासातला घास तुम्ही इतरांसाठी देताय, ही तुमची दानत आहे. आणि ही तुमची फक्त देण्याचा विचार जरी तुमच्या मनात आला तरीसुद्धा हे खूप मोठं ब्लेसिंग आहे, हे खूप मोठं आशीर्वाद आहे दत्तगुरूंचे. आणि ते आशीर्वाद दुसऱ्यांकडे आहेत का? नाही आहेत. फक्त ऐशोआराम म्हणजे सुख नव्हे, ऐशोआराम म्हणजे सुख नव्हे, हे तुम्हाला दत्तगुरूंना सांगायचं आहे. दत्तगुरू तुम्हाला सांगतायत की तुम्ही जे कष्ट करताय, तुम्ही जे ज्ञान देताय, तुम्ही जे एका चांगल्या मार्गावर तुम्ही जे आहात, ज्ञानाच्या ज्या मार्गावर तुम्ही आहात, त्यासाठीचं ज्ञान म्हणजे हा सेवा. जे सेवा तुम्ही करताय म्हणजे तुम्ही कुठलंही कार्य करा, तुम्ही कुठलंही कर्म करा, तुम्ही जे करताय आत्ता त्या कर्मामध्ये तुम्ही जी सेवा करताय, तुम्ही आईवडिलांची सेवा करताय, लहान मुलांची सेवा करताय, जर हॉस्पिटलमध्ये तुम्ही असाल, एक नर्सेस असाल, डॉक्टर असाल, किंवा तुम्ही घरच्या फॅमिलीची तुमच्या काळजी घेताय, सगळ्यांना मदत करताय, सेवा करताय, आजारी माणसांची काळजी घेताय, तर हे सुख आहे, हे समाधान आहे. समाधान ह्या सगळ्या गोष्टींमध्ये नाही आहे.
समाधान यामध्ये आहे, ह्या सेवेमध्ये समाधान आहे. आणि हे तुम्हाला दत्तगुरू सांगतायत की खऱ्या सुखाची तुम्हाला ओळख करून देतात. हे खरं सुख आहे. आई वडिलांची सेवा करणं, वृद्ध माणसांची सेवा करणं, आपल्या लेकरांना, कारण हा इतिहास आहे, याची पुनरावृत्ती असते, हे तुम्हाला खूप जवळून माहीत आहे. कारण आज तुम्ही इथं नाही सेवा केला तर इथं पुन्हा इथं ही वेळ प्रत्येकावर येऊ शकते. कारण लहानपण आणि म्हातारपण हे सगळ्यांच्याच आयुष्यात असतं, तर सगळ्यांनाच या वेळेतून घेऊन जात असतं. म्हणून ज्या वेळेत जे कर्म तुम्हाला करायचं आहे ते कर्म तुम्ही निरपेक्षपणे करताय आणि सेवा करताय, म्हणूनच तुम्हाला ब्लेस्ड करताय दत्तगुरू. आणि या सेवेचं फळ तुम्हाला खूप खूप असं सेवेचं फळ तुम्हाला देत आहेत दत्तगुरू, तुम्हाला ब्लेस्ड करतायत. ही सेवा तुम्हाला खूप अशी ताकदवर बनवते, तुम्हाला ब्लेस्ड करते. आणि मला खूप खरंच खूप छान असा मेसेज आहे हा. आणि तुम्ही जी सेवा करताय त्या सेवेचंच हेच सुख खरं सुख आहे. आणि याच खऱ्या सुखाची दत्तगुरू तुम्हाला ओळख करून देत आहेत. कारण घेण्यामध्ये सुख नाही आहे, देण्यामध्ये सुख आहे. सेवा करा, सेवा हा धर्म खूप मोठा आहे आणि सेवेसारखं पुण्य नाही आहे, त्याच्यासारखं पुण्य कशातही नाही आहे, कशातही नाही आहे. असं आईवडिलांची सेवा करा, तुमच्या घरात तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा करा, वृद्ध माणसांची सेवा करा. कोण कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, आपण कसं वागावं हे आपल्या हातात असतं. हे दत्तगुरू तुम्हाला शिकवतायत की तुम्ही कसं वागताय, स्वतःचं आत्मपरीक्षण करा. कारण आपण नेहमी दुसऱ्याला सांगण्यापेक्षा स्वतःचाही हे करायला पाहिजे, असं दत्तगुरू तुम्हाला मेसेज देत आहेत. कारण तुमच्या स्वतःची ओळखही तुम्हाला होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हे मोहजाळात पण कुठल्याही पडायचं नाही आहे असं तुम्हाला सांगताय. एक्सपिरियन्सिंग ग्रेस, हां, शेअर your gifts म्हणतात ते दत्तगुरू तुम्हाला तेच सांगताय. तुमच्यातलं जे ज्ञान आहे, तुमच्यातलं जे सेवा करण्याची वृत्ती आहे, तुमचं जे समाधानी वृत्ती आहे, तुम्ही काय करताय ते गिफ्ट जे तुमच्याकडे आहेत, परमेश्वराने जे तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे ते इतरांबरोबर शेअर करा, सांगा त्यांना, प्रत्येकाला एका ज्ञानाच्या मार्गावर घेऊन या, या सेवेच्या मार्गावर घेऊन या. आणि सेवेचा मार्ग तुम्ही जेव्हा स्वीकार करताय, तुम्ही घेताय, तेव्हाच त्याच्याबरोबर इतर लोकांनाही जोडा. कारण स्वार्थ, मला ह्यातनं काय मिळणार आहे यापेक्षा मी यातून काय देणार आहे, ही भावना जी खरी आहे, जी सकारात्मक भावना आहे, ती तुमच्यातली भावना यातून वाढतीये. Thank you so much. आणि ह्याच सुखाचे clock of wisdom, you already know the answer, your seek start. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. हा मेसेज मला येणं खऱ्या सुखाची ओळख करून देत आहे दत्तगुरू तुम्हाला. म्हणजेच हा मेसेज ही कोणाची तरी एनर्जी आहे, कोणतरी दुःखी आहे आणि दत्तगुरूंना साथ घालते की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, माझ्याकडं पैसा नाही आहे, माझ्याकडं प्रॉपर्टी नाही आहे, काहीतरी कर्ज असेल किंवा बऱ्याच गोष्टींनी कुठंतरी एनर्जी ब्लॉक झालेली आहे, अडकलेली आहे, मला पुढं जाण्याचा मार्ग मिळत नाही आहे किंवा मला यातून हे होत नाही आहे, तर मला या मेसेजचं उत्तर पाहिजे, मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, असं उत्तर दत्तगुरूंकडनं कोणतरी मागतंय, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे की ह्या मोहजाळामध्ये न पडता ह्या तुला जे पाहिजे त्याच्यापेक्षा खूप काहीसं तुला देणार आहे, खूप काही देणार आहे. पण ह्यात तुम्ही जे सेवा करताय त्या सेवेमध्ये तुम्ही स्वतःला खूप रममाण करताय, समाधानी आहात. कोण काय बोलतंय, कोण काय करतंय ह्याच्यापेक्षा तुम्ही काय करताय यावर तुम्ही खूप फोकस्ड आहात, तुमच्या कर्मावर तुम्ही फोकस करताय. आणि म्हणूनच दत्तगुरू तुम्हाला सांगताय जे तुम्हाला हवं आहे किंवा ज्याच्यासाठी तुमचं मन कुठंतरी हे होतं त्याच्यापेक्षा खूप 100 पटीनं जास्त तुम्हाला ते देणार आहे. फक्त तुमचा विश्वास डळमळू देऊ नका, दत्तगुरूंवरचा विश्वास तुमचा डळमळू देऊ नका, तुमच्या सेवेवरचा विश्वास डळमळू देऊ नका. तुम्ही जे सेवेचं व्रत घेतलेलं आहे ते व्रत तुम्ही मध्येच सोडू नका. जे काही तुम्हाला कर्म तुम्हाला दिलेलं आहे ते निरपेक्षपणे निस्वार्थपणे ते कर्म तुम्ही करत राहा, असा दत्तगुरूंचा मेसेज आहे. आणि हीच ओळख तुम्हाला ते करून देत आहेत, हीच जाणीव तुम्हाला ते करून देत आहेत की तुमची सेवा हाच धर्म आहे. जे कर्म तुम्हाला दिलेलं आहे, जे कार्य तुम्हाला दिलेलं आहे तेच तुमचा धर्म आहे तो, आणि तेच त्यातच तुमचं खरं सुख आहे. आणि त्या सुखाशी तुम्ही कनेक्ट राहा. कुणावरही अन्याय तुम्ही करत नाही किंवा कुणावरही हे करू देत नाही. तर अशा एका पूर्ण मला वाटतं इथं कुंडलिनी कुणाची तरी अवेकनिंग होते, इथं ओम मला दिसते, कुंडलिनी अवेकनिंग होते, पूर्ण एक चक्र असं फिरून पूर्ण झालेलं आहे असं मला इथं हा मेसेज, इथं हे माझं लक्ष फोकस्ड होतंय. तर हे कुंडलिनीचं हे चक्र पूर्ण होतंय, ओमशी कनेक्ट होत आहे. आपल्याला कालच्या रिडिंगमध्ये ही ओमशी खूप मोठी एनर्जी क्लिक झाली होती आणि तीही तुमच्यासाठी आहे, कुंडलिनी अवेकनिंग आहे. तर नक्कीच तुम्ही तुमचं जे हे सेवेचं व्रत आहे त्या व्रताशी तुम्ही पुढं जायचं आहे असा दत्तगुरूंचा तुम्हाला मेसेज आहे. आणि हे जे व्रत तुम्ही घेतलेलं आहे ते तुमच्या रिअलिटीमध्ये तुमचा हा धर्म, तुम्ही जे घेतलेलं व्रत आहे, हे सेवेचं जे व्रत आहे ते तुमची एक नव्याने ह्या जगापुढं ओळख करून देईल असा सुद्धा तुमच्यासाठी मेसेज आहे. Thank you, thank you so much Mahadev. आणि ह्या सगळ्यासाठी दत्तगुरू तर तुम्हाला ब्लेस्ड करतायतच, पण महादेव तुम्हाला ब्लेस्ड करतायत. आपल्या कालच्या रिडिंगमध्येही महादेवांचं कार्ड होतं आणि आजच्या रिडिंगमध्येही आहे. खूप छान एनर्जी आहे, खूप ब्लेस्ड आहात तुम्ही सगळे. हे चॅनल ब्लेस्ड आहे आणि परमेश्वराचे आशीर्वाद आहे, ज्ञान आहे, समाधान आहे, सुख आहे आणि सगळंच तुम्हाला ह्या सुखाची ओळख करून देत आहेत महादेव तुम्हाला. कारण वैराग्य घेऊन दुसऱ्यासाठी स्वतः वैराग्य घेऊन विषप्राशन करून करणं ही शक्ती आणि हे यांचं हेच करतात, परमेश्वरच करतात, महादेव करतात. कारण दुसऱ्यासाठी आपण विष पिणं हे कुणालाही जमत नाही, हे करतात आणि त्यांनी आपल्याला ते शिकवले. आणि म्हणूनच दत्तगुरू सांगतायत की ही शक्ती ही खरी शक्ती आहे. दुसऱ्यांसाठी जगणं, त्यांच्यासाठी करणं, समाजासाठी करणं, आपल्या स्वतःवर प्रेम करणं, जे ज्ञान आहे, जे चांगलं आहे, जे योग्य आहे त्यावर फोकस्ड करून पुढं जाणं, हे खरं समाधान आहे, हे खरं सुख आहे. ना की सुख मटेरियलिस्टिक गोष्टी आयुष्यात हव्या आहे, जग पुढं चाललेलं आहे त्याप्रमाणे बदललं पाहिजे, त्याप्रमाणे होणार, पण खरं सुख इथं आहे, खरं समाधान इथं आहे आणि ते तुमच्यात आहे. ते तुम्हाला जागं करायला ते सांगतायत, त्या सुखाची तुम्हाला ओळख करून देत आहेत. आणि ही जी तुम्ही सेवा करताय, हा जो तुम्ही धर्म स्वीकारलेला आहे, सेवेचं जे तुम्ही कर्म करताय त्यासाठी ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत. बिनधास्त ही सेवा करा, तुमच्या आयुष्यात, तुमच्या करिअरमध्ये जे तुम्ही काय करताय त्याच्यामध्ये पुढे जा. परमेश्वर दत्तगुरू shivshakti महादेव तुमच्या बरोबर आहे, ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. खूप ब्लेस्ड आहात आणि खूप तुमच्या कार्यामध्ये पुढे जाणार आहात. जे तुम्हाला हवं आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त shivshakti तुम्हाला देत आहेत, दत्तगुरू तुम्हाला देत आहेत आणि खूप ब्लेस्ड करतायत ते. आणि ह्या डमरूच्या नादात ह्या त्रिभुवनामध्ये जसं एक आनंद तांडव आता सुरू आहे, श्रावण सुरू आहे, तसंच एक आनंद मग्न होऊन तुम्ही ही जी सेवा करताय, जे व्रत तुम्ही घेतलेलं आहे त्या व्रतामध्ये मग्न व्हा आणि स्वतःला झोकून द्या, असा दत्तगुरूंचा मेसेज आहे आणि ते तुम्हाला खूप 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 ब्लेस्ड करतायत. Thank you, thank you so much, thank you. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच हे व्हिडिओज खूप अशा लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ते जे कर्म करतायत, जे कार्य करतायत त्यामध्ये कुठंतरी अडथळे येत असतील तर त्यांनाही हे मेसेजेस त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि सर्वांनी ह्या अशा खूप पॉवरफुल आणि छान अशा गोड सुखाची ओळख दत्तगुरूंनी तुम्हाला करून दिलेली आहे. ह्या सुखाशी, या समाधानाशी कनेक्ट व्हा आणि तुमच्या आयुष्यात खूप खूप ब्लेसिंग्स घेऊन येत आहे Dattaguru. Thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Bye bye.